श्री क्षेत्र मांडकी बाळूमामा देवस्थानावर बाळूमामाच्या भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांची सपत्नीक भेट. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थान, श्री क्षेत्र मांडकी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिकेतील बाळूमामा भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांनी आपल्या धर्मपत्नीसह मंदिराला भेट दिली. त्यांचे फटाकेच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले व बाळूमामाच्या नावानं चांगभलं नावाने जयघोष करण्यात आला. त्यानंतर सुभाष चौधरी यांच्या घरी बाळूमामा भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर पायघड्यावरून फुलांचा वर्षाव करत सुमित पुसावळे यांचे स्वागत करून मंदिरात बाळूमामाचे दर्शन घेतले. नंतर बाळूमामा मंदिर व त्यांच्या कार्याविषयी सुभाष चौधरी यांनी प्रास्ताविकातून माहिती दिली. नंतर बाळूमामाच्या भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांचेसह त्यांच्या धर्मपत्नी यांचे स्वागत मंदिराचे पुजारी सुभाष चौधरी व पत्नी सुवर्णा चौधरी यांनी बाळूमामाचे घोंगडे व काठी तसेच मंदिराची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. अभिनेते सुमित पुसावळे यांनी आपले सर्व जीवनपट सर्वांच्या समोर मांडला व बाळूमामामुळेच माझे सर्व जीवन आनंदित झाले आहे. तसेच घरोघरी मातीच्या चुली व लागीर झालजी या मालिकेत देखील भूमिका आहे. सुमित पुसावळे बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिकेतील बाळूमामाचे मुखाचे वाक्य जसेच्या तसे म्हणून दाखविले. मनोगत झाल्यानंतर सुमित पुसावळे व धर्मपत्नी यांच्या हस्ते बाळूमामाची आरती करण्यात आली. गावाने व भाविकांनी प्रत्यक्ष बाळूमामाचे दर्शन घेतले. मी अमावस्याला आदमापूरला आलो आहे असेच वाटत आहे. पुनश्च क्षेत्र मांडकी या मंदिराला भेट देईन. यावेळी गावात अतिशय आनंदाचे वातावरण होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भडगाव येथील प्रवीण महाजन यांनी केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, श्री क्षेत्र मांडकी.
तो तुझं पॅकअप झालं असेल तर येऊन घेऊन जा. तर ठीक आहे म्हटलं. आणि मी स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेच्या सेटवरून एक पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे, तर बाळूमामाच्या सेटवर गेलो. तर तिथे या मालिकेचे सर्वेसर्वा प्रोड्युसर, लेखक संतोष अयाचित सर, ज्यांनी हे शिवधनुष्य उचललं बाळूमामाचं. आणि तिथं गेल्यानंतर मला कळलं की इथे कास्टिंग सुरू आहे आणि मी योगायोगानं तिथे पोहोचलो. म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं की बाळूमामाची ती इच्छा होती, बाळूमामांचा तो संकेत होता की मी तिथे जावं, त्यांच्या निदर्शनास यावं आणि ते घडलं. बाळूमामांचा आशीर्वाद मला मिळाला आणि दोन ते तीन महिन्यात बाळूमामांच्या कॅरेक्टरसाठी ऑडिशन घेतलं आणि जवळपास दहा ते बारा जणांमध्ये माझं कास्टिंग झालं. दहा बारा लोक होती माझ्यासोबत ऑडिशनला. सो त्याच्यातून माझी निवड झाली आणि हा एक अलौकिक प्रवास सुरू झाला.
बाळूमामाचा रोल करत असताना सुरुवातीला खूप दडपण होतं, कारण हे इतकं मोठं दैवत आहे, इतकं कडक दैवत आहे की याच्या बाबतीत आपण ती काळजी घेतली पाहिजे की हे काम करताना, बाळूमामांची सेवा, बाळूमामांचं कार्य करताना, ते लोकांपर्यंत पोहोचवताना आपण सुद्धा कशातच कुचराई नाही केली पाहिजे. सो त्यामुळं ते दडपण होतं, पण मायबाप रसिक प्रेक्षकांचं प्रेम, स्वतः बाळूमामांचा आशीर्वाद आणि त्यांनीच करून घेतलं. मी सुरुवातीला आमच्या सेटवर बाळूमामांची मोठी प्रतिमा आहे, रोज बाळूमामांना नमन करायचो आणि म्हणायचो, मामा एवढी संधी दिली आहे तुम्ही, आता इथपर्यंत आणलंय, याच्या पुढे तुम्हीच घेऊन जावा. आणि असं म्हणता म्हणता पाच वर्ष मी रोज नतमस्तक होत होतो, रोज हेच बोलायचो, इथपर्यंत तुम्ही घेऊन आला आहात आणि याच्या पुढे तुम्हीच घेऊन चला. सो तो पाच वर्षाचा प्रसंग, पाच वर्षात खूप प्रेम मिळालं, अं, मायबाप जनतेचं खूप प्रेम मिळालं. आम्ही वारीला चाललो होतो आणि वारीला नदीला पूर आलेला असतो आणि आमचं तात्या आहे, तात्या तुम्हाला जर माहित असेल मालिकेतला, पान खाऊन ते, तर तात्या म्हणला, अरे नदीला एवढा पूर आलाय, आता जायचं कसं, चला माघारी जाऊया. मग मी हात करतो, बाळूमामा हात करतात, नदीकडे बघतात, पाण्यात भंडारा टाकतात आणि ते वाक्य म्हणतात, ए माय वाट करून दे की लेकरासनी, वारीला जायचं हाय. आणि मग ती नदी दुभांगते आणि त्या नदीच्या मधून बाळूमामा आणि त्यांचा सगळा गोतावळा पंढरीच्या वारीला निघून जातात. सो असा हा प्रसंग आणि पहिलाच माझा.